Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. एकनाथ शिंदेंना नीच आणि निर्लज्ज म्हणणाऱ्यांना आदित्य ठाकरेंना राज्यातील जनता सोडणार नाही चंद्रशेखर बावनकुळे ऑन शरद पवार. शरद पवार दहा वर्ष कृषी मंत्री होते. त्यांच्या काळात या महाराष्ट्राला काहीच मिळालं नाही. या महाराष्ट्राला जे काही मिळालंय ते मोदीच्या सरकारमधून मिळालंय. जगातील संपूर्ण देशात युरियाचे दर हे शंभर पटीनं वाढले, पण महाराष्ट्रात शेतकऱ्यांना युरिया कमी दरात मिळत आहे. शरद पवारांवर बोलणं हे आता निकालानंतरच योग्य आहे. ऑन बच्चू कडू, काही लोकांना स्टंटबाजी करण्याची सवय आहे. ऑन नितीन गडकरी, उन्हाची परिस्थिती वाईट असल्याने गडकरी यांना भोवळ आली असेल. ऑन आदित्य ठाकरे, एकनाथ शिंदेंना नीच आणि निर्लज्ज म्हणणाऱ्या आदित्य आणि उद्धव ठाकरेला राज्यातील जनता सोडणार नाही. रावसाहेब दानवे चार लाख एकावन्न हजारांच्या मताधिक्यांनी विजयी होतील.
सचिन थांब, कविता माझा मागे आलाच. एक अमित पटकन ये. अरे अरे लवकर ये. ये यार, त्याला येऊ द्या रे. हा, ये पुढे.
साडेतीन लाख.
अरे आला ना. हा, अं, बावनकुळे साहेब, मोठी सभा झाली. रावसाहेब दानवे सहाव्यांदा उभे आहेत. सिक्सर मारतील का असा सगळ्यांना प्रश्न आहे.
रावसाहेब दानवे
माईक चालू आहे.
माननीय मोदीजींच्या सरकारमध्ये यशस्वी मंत्री आहेत आणि रावसाहेब दानवे पाटीलजी चाळीस वर्षापासून जनप्रतिनिधी आहे आणि तेरा मेचा जी निवडणूक आहे, तेरा मेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवेजी मागच्या वेळीचा साडेतीन लाखाचा रेकॉर्ड तोडून चार लाख एक्कावन्न हजार मताने विजय होतील आणि संभाजीनगरचे माननीय भुमरेजी, संदीपान भुमरेजी हे धनुष्यबाणवर सुद्धा या संभाजीनगर लोकसभेमध्ये प्रचंड बहुमताने विजयी होतील.
आदित्य ठाकरे सडकून टीका करतायत भा- भाजपवर आणि शिंदे सरकारवर.
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांना निर्लज्ज आणि नीच म्हणणे ही महाराष्ट्राची जनता कधी सहन करणार नाही. आदित्य ठाकरे त्यांना नीच आणि निर्लज्ज म्हटलं आहे.
एक मर्द मराठा एकनाथ शिंदे सारखा नेता जो उद्धव ठाकरेच्या भ्रष्टाचारी, अनाचारी, दुराचारी सरकारला लाथ मारून, हिंदुत्वाच्या विचारापासून दूर गेलेल्या उद्धव ठाकरे सरकारला लाथ मारून एक शक्तिशाली सरकार बनण्याकरता, मोदींच्या नेतृत्वातलं सरकार बनण्याकरता एक उत्कृष्ट मुख्यमंत्री काम म्हणून काम करताय, त्यांना नीच आणि निर्लज्ज म्हणणे ही महाराष्ट्राची जनता सोडणार नाही. आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेला सोडणार नाही. आणि महाराष्ट्राचा जर उद्या सर्वेक्षण केलं, महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्राच्या मध्ये या महाराष्ट्राचा सर्वात लायक नेता देवेंद्रजी फडणवीसजी असताना त्यांनाही अत्यंत खालच्या भाषेत उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे बोलतात आहे. महाराष्ट्राची जनता यांनाही सोडणार नाही. खरं तर प्रचंड असंतोष उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे बद्दल महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे.
शरद पवार शंभर पैकी सत्याऐंशी लोक बेरोजगार आहेत असं सांगताना मोदींची एक ऑडिओ क्लिप ऐकवली आणि मोदींनी शब्द पाळला नाही असं सांगितलं.
शरद पवार साहेबांना माझा प्रश्न आहे की दहा वर्ष देशाचे कृषी मंत्री होते, मागच्या दहा वर्षाचा इतिहास काढला कृषी मंत्री काळातला, तर त्यांच्या काळात या महाराष्ट्राला काहीच मिळालं नाही. जे काही या महाराष्ट्राला मिळालं ते मोदींच्या सरकारमधून मिळालं. आज बघा, जगामध्ये संपूर्ण देशामध्ये युरियाचे रेट हे शंभर पटीने वाढले आहेत, पण महाराष्ट्रातल्या जालन्यातल्या संभाजीनगरच्या शेतकऱ्यांना दोनशे सत्याऐंशी रुपये बॅग युरिया मिळत आहे. दहा लक्ष रुपये कोटी दहा लक्ष दहा लाख कोटी रुपयाच्या वर सबसिडी मोदीजींनी युरियाला दिली आणि म्हणून या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आज युरिया स्वस्त मिळतो आहे, बी बियाणं स्वस्त मिळत आहे. या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना प्रचंड मोठी मोठी मदत केंद्र सरकारने केली आहे. शरद पवार साहेब मताच्या राजकारणाकरता इतक्या खाली गेलेले आहेत की आता त्यांच्यावर बोलणे हे निकालानंतर योग्य आहे.
अमित शहा यांची सभा आज झाली, त्या सभेला बच्चू कडूंचा विरोध होता आणि हा सगळा तुम्ही ड्रामा काल दिवस बघितला असेल, आज पण बच्चू कडूंनी विरोध केला.
कालच माननीय देवेंद्रजी आणि सर्वांनी या ठिकाणी उत्तर दिलं आहे, सांगितलं आहे की शेवटी अतिविशिष्ट व्यक्तीच्या सभा जेव्हा लागतात तेव्हा काही नियम आहे, निकष आहे, अटी आहे, त्यानुसार सभेची परवानगी मिळतं. आता काही लोकांना स्टंटबाजी करायची सवय आहे, स्टंटबाजी करत राहतात.
तर महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा झाला, त्याच्यात अजित अजित पवार, सुनेत्रा पवार आणि रोहित पवार या सगळ्यांनाच क्लीन चिट देण्यात आली आहे.
आता यामध्ये जेव्हा घोटाळ्याचे आरोप लागतात, नंतर त्याची चौकशी होतं, चौकशी जे काही झालं असेल त्याबद्दल राज्य सरकार सांगेल.
पुन्हा नितीन गडकरी यांना भाषण करताना भोवळ आली, आणि व्हिडिओ व्हायरल होतो.
खूप मोठी उष्मा, म्हणजे मी जर आता पुसद आणि चिखलीला बघितलं तर खूप त्या ठिकाणी ऊन आहे, आज जास्त डिग्री आहे, त्यामुळं सफोकेशन आहे खूप मोठ्या प्रमाणावर. आणि पेंडालवर एखाद्या वेळी त्या ठिकाणी काय परिस्थिती झाली माहीत नाही, पण सफोकेशन आणि उन्हाची परिस्थिती फार वाईट आहे.
आज
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.